C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले गाव तलावात परिसरातील मिश्रित होणारं सांडपाणी यामुळे परिसरातील नागरिकांच्या होणाऱ्या आरोग्याच्या समस्या यावर लक्ष केंद्रित करत असताना हातकणंगले नगरसेवक अभिजित लुगडे यांनी विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्याकडे पाठपुरावा करून गटार व सोबत ड्रेनेज पाणी पुरवठ्याची 30 लाख रुपये मंजूर करून घेतले. सदर कामाचा उद्घाटन सोहळा आज आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यामुळे सदर कामामुळे परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय टाळली असून आरोग्याच्या अनेक समस्या निकाली निघणार आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे. यावेळी परिसरातील नागरिकांच्या वतीनं हातकणंगले बायपास रस्ता करण्याची मागणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, हातकणंगले मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल पाटील, विश्वजित मोरे, भाजप शहर प्रमुख अमर इंगवले, सिकंदर बोरगावे, रामभाऊ जाधव, संदीप कांबळे, आकाश टोणे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर विजय निंबाळकर, सुरेश कांबळे, अण्णासाहेब चौगुले, धोंडीराम कोरवी, वसंत चव्हाण, विजय वसगडे, विलास नर्मदे, श्रीकांत इंगवले, मधुकर परीट, पंकज बुड्डे, विश्वजित मोरे, दीपक कुनुरे, अतुल मोरे, सनी नरुटे, लक्ष्मण धनगर, समीर शेख, गुंडू जाधव, छोटू बागे, अनिस मुजावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी बोलताना हातकणंगले नगरीच्या विकासासाठी नगरसेवक अभिजित लुगडे यांचं कार्य उल्लेखनीय असून त्यांनी 6 कोटी 74 लाख खेचून आणलेत. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत अभिजित लुगडे यांना नक्कीच एक चांगली संधी दिली जाईल, असं गौरवोद्गार आमदार राहुल आवाडे यांनी काढलेत. त्यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीनं नगरसेवक अभिजित लुगडे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली. आगामी नगराध्यक्ष पदासाठी अभिजित लुगडे यांना संधी द्यावी, अशी मागणीही उपस्थित कार्यकर्त्यांनी आमदार राहुल आवाडे यांच्याकडे केले. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.